हे आहे सिल्क साड्यांचं काउंटर, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता केवढं थर लागलेलं आहे. पॅटर्न वेगवेगळे, डिझाईन्स वेगवेगळे आणि त्यातल्या त्यात तुम्हाला सिल्क साड्या या ठिकाणी फक्त सातशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. आणि आता पुढे येणार आहे सीझन, म्हणजे की सीझन मध्ये जास्त ह्या साड्या विकल्या जातात. तुम्ही काउंटर बघू शकता ना किती भरलेला आहे. जर तुम्हाला ही तुमच्या दुकानात नवीन आणि काहीतरी व्हरायटीज ठेवायची असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. तुम्ही बघत आहात ना काउंटर किती भरलेला आहे. या ठिकाणी असेच कलेक्शन जे असतात ते कधीच संपत नाही, म्हणजे की नवीन व्हरायटीज नवीन पॅटर्न या ठिकाणी येतच असतात. तसंच मी तुमच्यासाठी सिल्क साडी घेऊन आली आहे, ते पण साटिन सिल्क मटेरियल मध्ये. नेमकं साटिन सिल्क मटेरियल आहे काय, बऱ्याच लोकांना शंका आली असेल, म्हणून मी तुम्हाला आजचा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. जसं तुम्ही हे बघा खूप सुंदर आहे पहिलंच कलेक्शन जे साटिन सिल्क मध्ये यामध्ये मटेरियल आहे आणि खूप सुंदर पैकी यावर जे आहे लहरी याचं कॉम्बिनेशन आहे. आता बघा बऱ्याच आपण पैठण्या वगैरे वेअर करत असतो, पण ह्या साड्या अशा आहेत की खूप सॉफ्ट असतात, ज्यावर पूर्ण जरीचं प्रॉपर मशीनने काम केलेलं आहे. पदरावर सुद्धा तुम्ही कॉम्बिनेशन बघू शकता, खूप हेवी यावर जे आहे जरीचं काम मिळून जाणार आहे. आणि ह्या साड्या तुम्हाला मार्जिन सुद्धा चांगल्या देऊन जातील, कारण की लग्नामध्ये बऱ्याच महिला स्टोन वर्कची किंवा सिरोस्की वर्कच्या साड्या नाही वेअर करत, मग त्यांच्यासाठी अशा साड्या बेस्ट आहेत. नंतर आपण दुसरं कलेक्शन बघूया, ब्लॅक कलर मध्ये खूप सुंदर आहे, म्हणजे ब्लॅक अँड थोडस यामध्ये ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन बसवलेलं आहे. तुम्ही बघा खूप सुंदर यावर जे आहे आपण म्हणतो ना की वेगवेगळ्या जरीचं काम हवं, जसं आपण ती गोल्डन जरी बघितली, याच्यामध्ये तुम्ही सिल्वर जरीचं खूप छानपैकी यामध्ये काम मिळून जाणार आहे. आणि ही साडी तुम्ही चेक करू शकता, शोरूम मध्ये जर घ्यायला गेले मी तुम्हाला गॅरंटी देते तीन ते चार हजाराच्या वरतीच तुम्हाला ही साडी मिळेल. पण नाही, अजमेरा फॅशन तुम्हाला खूप स्वस्त दरामध्ये ही साडी देणार आहे. त्यामध्ये आपण दुसरं पण कलेक्शन चेक करूया. ब्लॅक तर झालंच आणि ग्रीन पण झाला. त्यानंतर आपण बघणार आहोत लाईट कलर कॉम्बिनेशन मध्ये, कारण की लग्नाच्या सीझन मध्ये ह्या साड्या जेवढं मार्जिन तुम्हाला देऊन जातील ना तेवढं अदर सीझन मध्ये नाही. जसं तुम्ही बघू शकता फोल्डिंग पण बेस्ट आहे, यावर जरीचं काम खूप सुंदर आहे आणि यावरची जी शाईन आहे ना मंडळी काय जबरदस्त आहे. म्हणजे म्हणजे की तुम्हाला शोरूम मध्ये जाण्याची अजिबात गरज नाहीये, एका होलसेलर सोबत जोडा, म्हणजे की अजमेरा फॅशन सोबत जोडा, ज्यामध्ये तुम्ही बघा किती छान आहे की नाही. मग अशा साड्या लग्नाच्या सीझन मध्ये, दिवाळीच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त विकल्या जात असतात. चला आपण दुसरं तर कलेक्शन अजून बघूया. आता ही साडी तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आहे, डार्क कलर आहे, पण लग्नाच्या सीझन मध्ये दिवाळीमध्ये ह्या सर्व साड्या जास्तीत जास्त महिला मागत आहे. त्यामध्ये तुम्हाला स्टोन वर्कचं काम मिळून जाणार आहे. बघा स्टोन वर्क किती सुंदर आहे की नाही.
म्हणजे की जर आपल्या घरातल्या लक्ष्मीला म्हणजे की आपण स्वतः आपण बायकोला जर गिफ्ट म्हणून द्यायचं असं ठरवलं असेल तर एखाद्या रिटेल शॉपमध्ये जा आणि तिथून अशा साड्या परचेस करा. आणि जर तुम्हाला अशा काहीतरी वेगळ्या साड्या घेऊन आपला व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट आहे. या ठिकाणी नुसतं साडीच नाही दिलं जात, तर त्यासोबत तुम्हाला प्रीमियम पॅकेजिंग सुद्धा दिली जाते. जशी तुम्ही ही पॅकेजिंग चेक करत आहात ना, खूप सुंदर आहे. या ठिकाणी व्हरायटीज असंख्य मिळत असते. आणि त्यानंतर तुम्ही कस्टमर बघू शकता, लाईव्ह कस्टमर आहे. I think ते पीडीएफ घेऊन आलेले आहे की त्यांना तशाच सेम पीडीएफच्या साड्या बघायच्या आहे, कारण की अजमेरा फॅशन घरी बसल्या पीडीएफ सुद्धा पाठवत असतं, म्हणजे बऱ्याच लोकांना येणं शक-, शक्य नाही होत म्हणून. त्यानंतर तो आपण पॅकेजिंग वाल्या साडीचं बघूया कलेक्शन. बघा खूप सुंदर पॅकेजिंग आहे. कोणाला गिफ्ट करायचं असेल, कोणाला द्यायचं असेल आणि एखाद्या व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीला जर चांगली मार्जिन मिळवायची असेल तर हे बॉक्स पॅकेजिंग सुद्धा त्यांच्यासाठी बेस्ट आहे. होलसेल मध्ये घ्या सिल्क साड्या. साटिन सिल्क साड्याचं कलेक्शन मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. व्हिडिओ तर नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.